अतिवृष्टीमुळे शेती आणि पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारनं रक्कम जमा केली, मात्र बँकांनी थकबाकीदारांचे पैसे रोखून ठेवल्याचा प्रकार Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील Galle बोरगावमध्ये समोर आलाय. बँकांनी थकबाकीच्या कारणावरून होल्ड लावल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. याबाबत शासनानं दिलेल्या आदेशाला बँकांनी हरताळ फासल्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होतोय. Khultabad तालुक्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे एकूण 27,872 शेतकऱ्यांच्या 31,450 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालं. या नुकसानीपोटी राज्य शासनानं तालुक्याला 27 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. हा मदत निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये शासनानं जमा केलाय. ही रक्कम कोणत्याही कर्जाच्या हप्त्यापोटी कपात करू नये असं राज्य शासनानं स्पष्ट केलंय, तसे आदेशही दिलेले आहेत. आणि असं असून सुद्धा Galle बोरगावमधील Maharashtra Gramin Bank आणि औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या शाखा शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना खात्यातून पैसे काढता येत नाहीयेत.
ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लागलेले आहे, ज्यांचे शासकीय काही अनुदान आलेले असेल तर त्यांनी ब्रँचमध्ये येऊन आम्ही ते होल्ड काढून त्यांना ते पैसे देतो. आणि मी प्रत्येक शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी ब्रँचमध्ये व्हिजिट करून आम्ही त्यांचं होल्ड काढून त्यांना ते अनुदान काढून देऊ.